मुख्यमंत्री आमदार आदरणीय नीरज राणे साहेब आदरणीय संजय आंग्रे संजय पडते दादा साहेब आदरण शरद नगराध्यक्ष मॅडम कुडाळकर मॅडम खोचणे मॅडम सगळ्यांचे जर नाव घेत ना सगळेच नगरसेवक सगळेच मान्यवर आज सुरुवातीलाच मी आल्यानंतर अतिशय सावंतवाडीत मला तुम्ही सगळ्यांना चांगलंच प्रेम निलेश राणे यांच्या माध्यमातून आज सगळ्यांनी दिले मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आता निलेश राणेनी आठवण काढली म्हणून सांगतो की पूर्वी आमच्या कुटुंबाला को कोणाची प्रश्न लागली माहीत नाही काय संध्यापर्यंत आम्ही जे सगळे एकत्र होतो तर आम्हाला वाटतं की आम्ही मरेपर्यंत म्हणजे जोपर्यंत या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही असेपर्यंत म्हणजे जी आमची टीम होती तिथपर्यंत कुठला पक्ष कोण येईल आम्हाला माहित नाही की राणेसाहेबच हा जिल्हा चालवतील त्यांच्या मार्गदर्शन काम करेल अशा प्रकारचं वातावरण अनेक वर्ष म्हणजे महाराष्ट्रात काही घडत उद्या लोकसभेत तिकडे काही घडत पण ह्या जिल्ह्यातलं वातावरण जे आम्ही सगळे म्हणू ते व्हायचं याचं कारण कुटुंब होतं प्रेम होत तसंच प्रेम निलेश राणे यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन ज्याही माझा पक्ष प्रवेश झाला की जे आज पिक्चरमध्ये दिसत नाही अशा अनेक लोकांचा फोन आला की आता आपण सगळ्यांनी एकत्र काम करू आणि म्हणून मला वाटतं की तशी परिस्थिती पुन्हा एकदा या परमेश्वराने आणली आमच्या महालक्ष्मीने आणली असंच म्हणावं लागेल की आता खऱ्या अर्थाने कुडाळशी आणली सगळ्यांना वाटत असेल की पूर्वीची जी काही कामाची पद्धती पूर्वी जसं एक संघ होतो तसंच एक संघ आपण सगळ्यांनी राहूया आता सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे उद्या आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने तुमच्या दृष्टिकोनात नगरपालिका नगर, नगर परिषद आणि जिल्हा परिषद या निवडणुका सगळ्यात महत्वाच्या तिकीट कोणाला को मिळेल काय मिळेल निलेश राणेंच्या जवळ आहे राजेंद्र दिलीपच्या जवळ आहे संजय आंगरींच्या जवळ आहे संजय पटनेंच्या जवळ आहे म्हणून नाही तर निवडून येण्याची परिस्थिती काय हे शेवटी आम्ही सगळे जरी आढावा दिला तरी तो आढावा वरच्या लोकांमध्ये जी युती होईल काय होईल वरचे लोक निर्णय घेतील परंतु आपल्या सगळ्यांना आजपासून दिवस सगळे समोर ठेवून जिल्हा परिषद कुठल्याही क्षणी जाहीर होती पहिले जिल्हा परिषद निवडणूक होती आणि मग त्या दृष्टिकोनातून आपले जे मतदारसंघ आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रत्येक ठिकाणी आपली संघटना बांधली गेली पाहिजे एक थोडं काही करून आपण शिकलं पाहिजे की बुथची जी रचना आहे ती बुथची रचना पूर्ण असली पाहिजे नुसतं दाखवायला आकडे नाही आणि ती सगळी ज्याला आवड आहे कामाची ज्याला संघटनेची आवड आहे त्याला चांगल्यावर तुम्ही जबाबदारी द्या आणि मग त्या माध्यमातून आपल्याला पूर्ण या मतदारसंघात संघटना आहेच म्हणून आमदार आले जे आता येणार आहेत अनेक लोक आपल्या पार्टीमध्ये उभाटायची त्या सगळ्या मंडळींना बरोबर सोबत घेतलं पाहिजे याच्यापूर्वी पण आलेले आहेत आणि तशी तशी रचना त्या त्या भागाची जर केली आणि आपण जर तयारी केली कारण सुदैवाने दोन आमदार हे शिंदे साहेबांच्या त्यांच्या माध्यमातून निवडून आलेले आहेत एक राहिला खरिपुरी मतदारसंघ शेवटी संघटना म्हणून जसं ते काम करत सगळ्या मतदारसंघात काम करत आपल्याला काम तिकडे पण उभं करावं लागेल आणि म्हणून ते उभं करत असताना माझी जिथं जिथं गरज लागेल जिथं जिथं तुम्ही बोलवाल तालुका अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष तुम्ही सगळ्यांनी जे जे तुम्ही ठरवाल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी काम करू पण आता पायाला भिंगरी लागल्यासारखं काम त्यानंतर दिवाळी आहे दिवाळीचा एक दिवस सोडा तर त्या दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीपासून पुन्हा एकदा संदीप तुम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग करा त्या प्लॅनिंग प्रमाणे प्रत्येक जिल्हा परिषद व्हायच प्रत्येक पंचायत समिती व्हायच लोकांना सगळ्यांनी इकडे बोलून नाही तर तिकडे बोलून तशा प्रकारची रचना या ठिकाणी आपण सगळ्यांनी केली पाहिजे एकच उदाहरण मी सांगतो जास्त वेळ घेणार नाही का दणपोलीत पण लोक आहेत एकदा इथं प्रसन्न एसपी होते आणि त्याने विचारलं की बा प्लस त्यावेळीचा विश्वास कसा होता की सगळे कार्य कार्यकर्ते आता निवडणुकांमध्ये पैसेविषयी आले पण त्या निवडणुकांमध्ये कोण पैसेविषयी वाचवणं काम आहे होत आणि तो हसले ते हसले म्हणजे कसं काय मग त्यांनी सगळं लिस्ट वाईज त्यांनी सांगितलं म्हणजे त्या माणसाचा शेवटी पोलीस प्रशासन प्रशासनातले जे सगळे अधिकारी त्यांच्यावर अभ्यास असतो आणि आमची त्यावेळी एकेचाळीस जागा म्हणजे असं एकदाच नाही अनेक वेळा झाला आणि त्यांनी कुठल्या सीट जाणार हे त्यांनी अगोदर सांगितलं होतं आरणजन तुमचं असं होणार तुमचं कोलगाव मध्ये असं होणार पण जे मंगेश होता तो तळमेकर तळव तर तुमची सीट तिथे घासते शंभर टक्के म्हटलं बरोबर होत आणि मग शेवटी थोडी ताकद लावून तिकडे काम केलं तर ती सीट आली मिडवाचा विषय त्यांनी सांगितला देवगण म्हणलं मिडवा मध्ये तुम्हाला अडचणीचं आहे आणि ते अनुवंशिक ऊर्जेचा विषय होता ऊर्जेचा प्रकल्प येतो त्यामुळे जो पडेलपासूनचा जो भाग होता त्या भागात तुमचे सीट येणार नाहीत आणि ते बरोबर होत आणि ते तिथल्याच तेवढ्या सीट गेल्या बाकी आपल्या जो जो एकीच्या सीट आल्या सगळ्या आपल्या त्यावेळच्या पंचायत समिती सर्वधी आपले बसतील आता तशी वेळ पुन्हा आली शेवटी बघा वरचेराव मार्गदर्शन आपल्याला करतील पण आपली तयारी ता जशी समोरची पार्टी करते तशी आपली तयारी आपण या ठिकाणी केली पाहिजे उद्या वरिष्ठ जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आपल्याला सगळ्यांनाच बंधनकारक राहावं लागेल त्यामुळे तो प्रश्न आपला नाही आपलं आता एकच काम आहे ह्या महिन्यामध्ये आता उद्यापासून आजपासून तुम्ही जसं ठरवाल की पहिली पार्टीची बांधणी संघटनेची बांधणी आणि मग उमेदवारांमध्ये जे काही स्पर्धक असतील ते जी काय उद्या आपलं इथलं संजय आंग्रे असतील ती सगळी मंडळी राणेसाहेब असतील ही सगळी ठरवतील आणि मग तसं आपल्याला पुढे जाता येईल पण त्या दृष्टिकोनातून बांधणी आपण करा जास्तीत जास्त वेळ जसा निलेश राणे ठर जास्तीत जास्त वेळ आपल्याला या ठिकाणी देता येईल शिंदे साहेबांना निलेश राणे समोर आपण एक शब्द दिलेला की येणारी जिल्हा परिषद येणाऱ्या नगरपालिका जसा शिवसेनेचा बाले किल्ला शिवसेना प्रमुख जेही होते तसा हा बाले किल्ला पूर्ण सिंधुदुर्गापासून ठाण्यापर्यंत मुंबईपर्यंत राहील आणि त्या दृष्टीकोन आपल्याला का काम का करायचं आहे मनापासून आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देईन पण आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर मी सांगतो की विश्वासाने सांगतो की जी पूर्वीची मला एकोणीसशे नव्वद सालाची आठवण झाली की नव्वदमध्ये असंच निवडणुकीचं वातावरण जसे तुम्ही इकडे निवडून आलात तशीच सीट नव्वदमध्ये कणकोली राणेसाहेबांची होती आणि सगळ्या वर्तमानपत्रात ते इतकं सोशल मीडिया फास्ट नव्हता तर त्याही असं लिहिलं होतं की बाई यांचं डिपॉझिट झालं आम्हाला कॉन्फिडन्स एवढा होता की आमची सीट निवडून येणार आज त्याच्यानंतर मागे वळून कधी बघितलं नाही मधल्या काळात काही गोष्टी झाल्या असतील सगळ्यांनी विसरून जाऊया कुठे आपल्याला वीस होणार नाही सगळ्यांनी चांगल्या मताने चांगल्या दिलाने आपण या ठिकाणी काम करू पुन्हा एकदा निलेश राणे आंग्रे साहेब संजय पट्टी दादा सगळ्याच मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आपण मला या ठिकाणी चांगलं स्वागत केलं आपला आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र